सोन्याच्या बाजारात आज सर्वात मोठा भूकंप झाला आहे. मार्केट उघडताच अचानक सोन्याचं एक असं गुपित समोर आलं, ज्यामुळे सोन्याचा भावच बदलला. आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हे लोक सोने खरेदी करायला बाजारात गेले होते, त्यांनी जावा भाव विचारला तेव्हा त्यांचा देखील भरोसा बसला नाही. कोणाचा विश्वास बसत नाहीये, कारण सोन्याचं जे काळं सत्य होतं ते अखेर उघड झालं आहे. आज मार्केटमध्ये सोन्याचा जो ताजा भाव जाहीर झाला, जो दररोज सकाळी होत असतो, तो सकाळी झाला होता, पण अचानक एक दोन तासानंतरच एक भयानक बातमी आली आणि त्यानंतर सोन्या चांदीचा भाव बदलला. त्याचे लोक सोनं खरेदी करायला गेले होते, त्यांचा चेहऱ्याचा रंगच उडाला, कारण की आजची अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव होते जे त्यांनी टीव्हीवर पाहिले होते, जे पेपरमध्ये वाचले होते, ते भाव वेगळे निघाले आणि दुकानात गेल्यानंतरचे भाव हे वेगळेच निघाले. अचानक एक गुपित बाहेर आलं, ते थेट चीनमधून आलं आहे. चीनमधून एका अशी धक्कादायक बातमी समोर आली की ज्यामुळे भारतीय बाजाराचा सगळा रह सगळं रहस्य आहे ते बाहेर निघालं, ज्यामुळे सर्व बाजार अक्षरशः रिकामा झाला आहे. प्रत्येकाला वाटत होतं की सोन्याचे भाव कालपर्यंत शे, पाचशे, हजार रुपयांनी वाढले होते. प्रत्येकाला वाटलं आज देखील हजार रुपयांनी वाढतील किंवा पंधराशेंनी वाढतील, पण सोन्यानी जी हालचाल दाखवली आहे तिचा विचार व्यापाऱ्यांनी देखील केला नव्हता, कारण की एक काळं सत्य जे कोणालाच माहिती नव्हतं, एक अशी दाबून टाकलेली माहिती होती जी जाणून बुजून दाबली होती आणि ती बाहेर आली आणि त्यासोबतच चीनमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आणि या दोन्ही गोष्टींचा परिणाम म्हणून आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव हे बदलले आहेत. हे भाव जर तुम्ही ऐकले तर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, कारण की तुम्ही टीव्हीवर पाहिलेले भाव हे वेगळे आहेत आणि हे जे भाव आहेत ते वेगळे आहेत. चांदीने तर ग्राहकांना अक्षरशः आसमान दाखवलं आहे. सोन्याचं हे असं गुपित आहे जे खरं तर बाहेर आल्यामुळे भारतासहित सगळ्यात मोठा देश अमेरिका यांना देखील मोठा झटका बसला आहे. भारतातील सोन्याच्या किमतीवर तर मोठा फरक पडलाच, पण अमेरिकेतील व्यापारी देखील घाबरले आहेत, कारण की ते गुपित होतं चीनचं. चीन हा देश सगळ्यांना माहिती आहे की हा कट कारस्थान करण्यामध्ये संपूर्ण जगात एक नंबरला असतो आणि त्याचंच एक कट कारस्थान उघड आलं आणि ज्यामुळे सगळ्या मार्केटचा नूरच पलटला आहे. दुकानावर गर्दी पडली आहे. भावाचा नक्की इतका बदलला की ग्राहकांची खरेदी करण्याची जी गरज होती, जी आवश्यकता होती, तिच्यामध्ये मोठा बदल पाहायला मिळाला. मग काय आहे आजचा कॅरेट सोन्याचा भाव, बावीस कॅरेट सोन्याचा भाव, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव, ही तुम्हाला जाणून घेतल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण की आजचे भाव हे साधे नाहीयेत. आजचे भाव आणि कालचे भाव याच्यामध्ये फार फरक आहे. काल मार्केट वेगळ्या पद्धतीने चालत होतं आणि आज मार्केट अक्षरशः उलट फिरलं आहे आणि ज्यावेळेस मार्केट उलट फिरतं तेव्हा कोणाचाच अंदाज हा खरा ठरत नसतो. आणि मग काय अंदाज आलेला आहे, कारण भारत सरकारने देखील या हा जो बदल झाला आहे किंवा जे सत्य बाहेर आलं आहे किंवा जी बातमी समोर आली तर त्याला कंट्रोल करण्यासाठी सरकारने देखील एक निर्णय घेतला आणि त्याचा परिणाम म्हणून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सोने चांदीचे नवीन भाव राहणार आहेत. सोने चांदीची एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून भाव बदलणार आहेत, तर तीही भाव आज जाहीर झालेले आहेत. ते व्हिडिओमध्ये आपण सगळ्या सुरुवातीला नेमकं काय गुपित हे सोन्याचं बाहेर आलं, चीनने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे मार्केट सगळं उलटपालट झालं, आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव नेमका काय आहे, चांदीचा भाव नेमका काय आहे, एक जानेवारीपासून नेमका भावांमध्ये काय बदल होणार आहे, सरकारने नेमकं काय सांगितलं आहे, तुम्ही आता सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे, पहा अतिशय महत्त्वपूर्ण माहितीने भरलेला व्हिडिओ. पहा, तुम्हाला फक्त आजचे ताजे रेट कुठेही पाहायला मिळतील, कदाचित टीव्हीवर मिळतील, पण तुम्हाला जी आपली बातमी आहे, जी गुपित गोष्ट आहे ती कोणी सांगणार नाही आणि जी आज तुम्हाला सांगितले जाणार आहे. पहा, आज सकाळी मार्केट उघडलं होतं. दररोज सकाळी मार्केटमध्ये भाव सकाळी घेतले जातात, पण आज सकाळचे भाव आणि त्यानंतरचे भाव यामध्ये जमीन आसमानचा फरक पडला. एका दिवसात दोन वेळा भाव कस काय चेंज झाले हा देखील आता प्रश्न पडलेला आहे. पण त्याला कारण ठरली एक असं काळं सत्य जे लपवलं होतं आणि जे चीनने उघड केलं आहे. चीनने नेमकं काय केलं हा महत्त्वाचा प्रश्न आहेच आहे आणि त्याचा भारतावर कसा फरक पडणार हाही महत्त्वाचा मुद्दा आपण घेतोय. पण
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव का शप्पट होती फिरले आहेत ते महत्त्वाचे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की आपला मुद्दा फक्त भावांच्या संदर्भात आपण ठेवूयात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीसला काय होणार आहे. अगदी थोडे दिवस म्हणजे अगदी काही तास राहिले आहेत हे वर्ष संपण्यासाठी. दोन हजार पंचवीस हे वर्ष एकदा संपलं रे संपलं की दोन हजार सव्वीस वर्ष लागणार आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याची परिस्थिती आणखी बिकट होणार की समाधानकारक होणार याविषयी देखील सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दोन हजार पंचवीसमध्ये ग्राहकांना सोन्याने फार चिंता निर्माण केली होती. सोनं घ्यावं की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आता त्याच परिस्थितीला कंट्रोल करण्यासाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय आता घेतलेले आहेत. मग काय ते निर्णय आहेत, दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार याची माहिती तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत देण्याचा प्रयत्न करणार. फक्त सगळ्यात आधी आपण चांदीने सुरुवात करणार आहोत की चांदीचे भाव काय झालेले आहेत, कांदे विकले जात आहेत का, चांदीचं आज वातावरण काय, सगळं सविस्तर आपण पाहतोय. आता चांदीचे जर आत्ताचे दर आपण पाहायला गेलं तर प्रेक्षकांपैकी पन्नास टक्के लोकांना नक्कीच धक्का बसणार आहे. आता ते भावाशी आहेत की कारण की काल आणि आजमध्ये जवळपास प्रति ग्रॅम दहा रुपयाचा फरक झालाय. प्रति ग्रॅममध्ये दहा रुपयाचा फरक पडलाय, प्रति तोळ्यामध्ये शंभर रुपयाचा, तर प्रति किलोमध्ये एक हजारहून अधिक फरक पडलेला तुम्हाला लक्षात येईल. तर पहा, कालचे जे भाव होते तर ते दोन लाख पस्तीस हजार रुपये किलोच्या आसपास हे कालचेच चांदीचे शुद्ध चांदीचे भाव होते. आणि आजचे भाव जर बघायला गेलं तर तुमचा भरोसा बसणार नाही. प्रति ग्रॅमसाठी आजची चांदी जी आहे ती रॉकेटसारखी उडाली आहे आणि जिचा भाव झालाय दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति ग्रॅम.
म्हणजेच एका तोळ्यासाठी चोवीसशे पन्नास रुपये प्रति तोळा ही चांदी आता या पद्धतीनं विकली जात आहे. आता चांदीचा कालचा भाव आणि आजचा भाव या भावामध्ये जवळपास हजार रुपयांचा फरक पडलाय. किलो मागे दहा हजार रुपयाचा फरक या ठिकाणी पडलेला आहे. एका दिवसात चांदी दहा हजारांनी वाढली आहे. आता दहा हजारांनी वाढली म्हणून आता सोन्याचं नेमकं काय झालं? आता सोनंही गेल्या चार पाच दिवसापासून हळूहळू हळू वाढत होतं. आता त्यातच झालं असं की एक महत्त्वाचं सत्य त्या ठिकाणी बाहेर पडलं. चीनची देखील एक बातमी आली आणि मग त्यामुळे सोने चांदीच्या बाबतीतला एक मोठा निर्णय सरकारने घेतला आणि एक जानेवारीला काय होणार याची देखील माहिती सरकारने सांगितली. आता एक जानेवारीला काय होणार हे आपण लगेच जाणून घेणार आहोत, कारण की सोन्याचे ताजे भाव आपण लगेच जाणून घेऊयात. अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे सोन्याचे आजचे ताजे भाव नेमकं किती आहे, काय भावाने सोनं विकलं जात आहे. अठरा कॅरेट सोनं आहे दहा हजार आठशे सत्तावीस रुपये, ही प्रति ग्रॅमचे दर आहेत. जर आपण एका तोळ्याचा हिशोब करायला गेला तर एक लाख आठ हजार दोनशे सत्तर रुपये प्रति तोळा हे अठरा कॅरेट सोनं आहे. त्यानंतर राहिला प्रश्न बावीस कॅरेट सोन्याचा, तर बावीस कॅरेट सोन्याचे दर ती आहेत बारा हजार आठशे बावन्न रुपये, म्हणजेच एका तोळ्यासाठी जर हिशोब केला तर एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे वीस रुपये आहेत. चोवीस कॅरेट सोन्याचा जर विचार केला चौदा हजार एकशे पन्नास रुपये प्रति ग्रॅम आणि एका तोळ्याचा विचार केला तर एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे रुपये. तर हे आहेत आजचे सोन्याचे ताजे दर. तुमचे या दरांवर काय मत आहे, हे दर योग्य आहेत का नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो प्रत्येक ग्राहकाच्या मनात आहे, नेमकं आता काय करायचं? सोनं खरेदी करायचं की अजून काही काळ थांबायचं? बाजार सध्या ज्या वळणावर आहे तिथे घाईघाईने घेतलेला एक चुकीचा निर्णय तुमचे मोठे आर्थिक नुकसान करू शकतो. सगळ्यात आधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. हा व्हिडिओ आम्ही केवळ तुमच्या माहितीसाठी आणि शैक्षणिक उद्देशाने, एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला आहे. बाजारामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत आणि तज्ज्ञ जे अंदाज वर्तवत आहेत ते आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. हा कोणताही अधिकृत आर्थिक सल्ला नाही, त्यामुळे कोणताही मोठा व्यवहार करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या वैयक्तिक आर्थिक सल्लागाराशी नक्की चर्चा करा. तरीही सध्याची परिस्थिती पाहता तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार काही महत्त्वाचे मुद्दे समोर येत आहेत. पहिली गोष्ट, जर तुमच्या घरात लग्नसराई असेल आणि तुम्हाला दागिन्यांची तातडीची गरज असेल तर वेट अँड वॉच ही पद्धत तुमच्यासाठी थोडी रिस्की ठरू शकते, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील अनिश्चितता पाहता भाव स्थिर राहण्याऐवजी पुन्हा उसळी घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी तुम्ही तुमची एकूण खरेदी एकाच वेळी न करता ती टप्प्याटप्प्याने करा. यालाच ॲव्हरेजिंग म्हणतात, ज्यामुळे तुम्ही चढ्या भावाच्या जाचातून काही प्रमाणात स्वतःला वाचवू शकता.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे केवळ गुंतवणूक म्हणून सोनं घेणारे लोक. अशा ग्राहकांसाठी हा काळ थोडा संयम पाळण्याचा आहे. एक जानेवारीपासून भारत सरकार सोन्याच्या आयात शुल्काबाबत किंवा नवीन धोरणाबाबत काय घोषणा करते यावर संपूर्ण बाजाराचे लक्ष आहे. जर सरकारने शुल्कात कपात केली तर सोन्याचे भाव काही प्रमाणात खाली येऊ शकतात. त्यामुळे केवळ गुंतवणुकीचा विचार असल्यास नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वाट पाहणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. तिसरा मुद्दा म्हणजे जुने सोनं बदलणे. सध्या सोन्याचे भाव विक्रमी पातळीवर आहेत. जर तुमच्याकडे जुने दागिने असतील आणि तुम्हाला ते मोडून नवीन दागिने करायचे असतील तर आजच्या वाढलेल्या भावाचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. फक्त व्यवहार करताना अधिकृत पावती आणि हॉलमार्क सोन्याची खात्री नक्की करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. शेवटी एकच सांगेन, बाजारात सध्या अनेक अफवा फिरत आहेत. कोणी म्हणतंय सोनं दोन लाखावर जाईल, तर कोणी म्हणतंय ते सत्तर हजारावर येईल. sonyacha bhav हा जागतिक राजकारण आणि आर्थिक घडामोडींवर अवलंबून असतो. त्यामुळे केवळ अफवांवर विसंबून मोठे कर्ज काढून सोने खरेदी करू नका. तुमच्या खिशाला परवडेल आणि तुमच्या गरजेनुसारच निर्णय घ्या. पुन्हा एकदा सांगतो, ही माहिती आम्ही तुम्हाला जागरूक करण्यासाठी देत आहोत. कोणताही अंतिम निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आज खरेदी करणार की भाव कमी होण्याची वाट पाहणार? कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.